HM GHATMATA NEWS.
न्यू इंग्लिश स्कूल हिवरे विद्यालयाची कुमारी श्रेया प्रभाकर जाधव सांगली विभागात प्रथम. खानापूर तालुक्यातील हिवरे येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल हिवरे या विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. त्यामध्ये कुमारी श्रेया प्रभाकर जाधव हिने 98.80% गुण मिळवून सांगली विभागात प्रथम क्रमांक पटकावला. तन्मय अनिल कुंभार याने 98% गुण मिळवून द्वितीय, तर कुमारी वेदिका विशाल जाधव हिने 96.80% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. संपूर्ण विद्यालय सेमी माध्यम असून विद्यालयाची 100% निकालाची गौरवशाली परंपरा कायम राखली आहे. विद्यालयाचे एकूण 31 विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी 90 टक्केच्या वर 15, 75 टक्केच्या वर 10, 60 टक्केच्या वर 6 विद्यार्थी आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधाकर जाधव sir, Shri Chavan sir, Shri Suryavanshi sir, Shri Shinde sir, so Gaikwad madam, Shrimati Kumbhar madam, Shri Chavan sir यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यालयाच्या यशामध्ये संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब, सचिवा सो शुभांगी गावडे मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कौस्तुभ गावडे साहेब, तसेच विद्यासमिती अध्यक्ष श्री राम साळुंखे साहेब, विभाग प्रमुख माननीय प्रकाश हाके साहेब यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी संस्थेची विद्यासमिती शिक्षक व विद्यार्थी यांना सतत मार्गदर्शन करून नवनवीन उपक्रम राबवत असते. सर्व यशस्वी विद्यार्थी व शिक्षक यांचेवर हिवरे, पळशी, भिवघाट व परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
HM GHATMATA NEWS.